वर्गमित्र खूप असतात. आता अनेक लोक म्हणतात पवार साहेब आमचे वर्गमित्र, आम्ही एका बेंचवरती बसायचो. 100 लोक म्हणतात आम्ही पवार साहेब एका बेंचवर बसायचो. आता बेंच काय 100 लोकांना पुरेल काही बेंच? पण खरंच तुमच्या गावचा सुपुत्र आणि नायब तहसीलदार म्हणून काम करणारे विजयकुमार जाधव साहेब, आता साहेब म्हणायला पाहिजे ना आपण, जरी वर्गमित्र असले तरी, विजयकुमार जाधव साहेब आणि मी वर्गमित्र आणि एका बेंचवर आम्ही खरंच बसत होतो. बसत होतो ना साहेब आपण एका बेंचवर? आम्ही एका बेंचवरती बसणारे जाधव साहेब अत्यंत हुशार, अभ्यासू, शांत स्वभावाचे असे आजच्या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून लाभले. या कार्यक्रमासाठी वेळात वेळ काढून आले आमचे मित्र, आपल्या तालुक्याचे लोकप्रिय नेते माननीय नागेशजी कांबळे, मराठा सेवा संघाचे सचिन काळे, आमचे मित्र आणि अत्यंत परखडपणे, हिमतीने, निर्भीडपणे सामाजिक प्रबोधनाचं काम करणारे संतोषजी कांबळे, भोसले साहेब, गावातील परिसरातील पंचक्रोशीतून आले सगळे मान्यवर मंडळी, मकाई सहकारी साखर कारखाना संचालक आमचे मित्र माननीय संतोषजी पाटील, औदुंबरजी भोसले, बागल साहेब, तालुक्यातून, गावातून, पंचक्रोशीतून अनेक पक्षाचे मान्यवर मंडळी या ठिकाणी आलेले आहेत. मला या ठिकाणी संजय चौधरी सरांच्या भाषणातून समजलं की आपल्या कार्यक्रमाचे संयोजक सर्व पक्ष आहेत. काँग्रेस, भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी, मनसे, शिवसेना खुर्द, शिवसेना बुद्रुक, सगळ्या पक्षाची मंडळी या ठिकाणी आहेत आणि मला याचा खूप आनंद वाटला, कारण 5 वर्षात एकदा राजकारण करावं, एरवी सगळे मतभेद विसरून आपण गावाच्या कल्याणासाठी, तालुक्याच्या कल्याणासाठी आपण एकत्र यावं. कारण वरच्या सगळ्या पक्षाचे नेते मित्र आहेत एकमेकाचे, तुम्हाला माहिती असेल, काँग्रेस, भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी, मनसे, RPI सगळे एकमेकाचे मित्र आहेत, सगळे एकमेकाचे नातेवाईक आहेत, सगळे एकमेकाचे आर्थिक व्यवहार करतात. आणि आपण गावात भांडत बसतो, तो काँग्रेसचा, हा सेनेचा, हा राष्ट्रवादीचा, भाजपचा. तुरुंगात कोण जाणार आहे? वरचा मुंबईचा किंवा दिल्लीचा नेता तुरुंगात जाणार नाही. आपण राजकीय मतभिन्नता जरूर असली पाहिजे. राजकीय मतभिन्नता ही लोकशाहीच्या जिवंतपणाचं लक्षण आहे. राजकीय मतभिन्नता असू द्या, वैचारिक मतभिन्नता असू द्या, आपण एकमेकाचे राजकीय विरोधक जरी असलो तरी विरोधक हा दुश्मन नसतो आणि विरोधक हा शत्रू नसतो. शत्रुभाव कधी ठेवू नये. अमुक अमक्या पक्षाचा आहे म्हणतो आपला दुश्मन आहे असं नव्हे. राजकीय मतभिन्नता आणि वैचारिक मतभिन्नता असली पाहिजे, असते, आणि त्या मानवाच्या लोकशाहीच्या जिवंतपणाचं लक्षण आहे. राजकीय विरोधक एकमेकाचे दुश्मन नसतात, एकमेकाचे शत्रू नसतात. आणि मला या ठिकाणी शेलगावमध्ये काय दिसलं तर प्रगल्भ लोकशाही दिसली. तुमच्या गावामध्ये प्रगल्भ उदात्त विचाराचे लोक तुमच्या गावामध्ये आहेत आणि एकत्र येणं, सर्व पक्षांनी एकत्र येणं यासाठी वैचारिक प्रगल्भता लागते आणि तसं वैचारिक प्रगल्भता असणारं तुमचं गाव आहे. आणि आजच्या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य हेच आहे की सगळ्या महापुरुषांचा विचार केवळ शिवजयंती नव्हे, केवळ आंबेडकर जयंती नव्हे, केवळ फुले जयंती नव्हे, केवळ शंभूराजेची जयंती नव्हे, केवळ महात्मा फुलेंची जयंती नव्हे, जागर महापुरुषांच्या विचाराचा, आपल्या सगळ्या महापुरुषांचा विचार. आणि विकास वीरनी खूप महत्वाचं सांगितलं सुरुवातीला, ते खूप चांगले वक्ते आहेत, चांगले तत्वचिंतक आहेत, इतका चांगला माणूस तुमच्या गावामधला आहे. ते काय म्हणाले, सगळ्यात महत्वाचे वाक्य त्यांनी वापरलं, हे सगळे महापुरुष एकमेकाचे काही शत्रू आहेत का? एकमेकाचे विरोधक होते का कधी? कधीच नव्हते. या सर्वांचा विचार एकमेकाला पूरक आहे. अण्णाभाऊंनी एक ग्रंथ बाबासाहेबांना अर्पण केलेला आहे, त्यांची कादंबरी आहे बाबासाहेबांना अर्पण केलेली आहे. आणि ते म्हणाले, जग बदल घालून गावं मग सांगून गेले भीमराव. बाबासाहेबांनी सांगितले जग बदलायचंय, कसं बदलायचंय? घाव टाकून बदलायचंय. घाव म्हणजे कसला? वैचारिक घाव, वैचारिक विचार देऊन आपल्याला जग बदलायचंय. बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या आयुष्यामध्ये तीन व्यक्तीला गुरुस्थानी मानलं, बुद्ध, कबीर आणि महात्मा ज्योतिराव फुले. महात्मा फुले त्यांना गुरुस्थानी होते. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी त्यांना लंडनच्या शिक्षणासाठी सर्वतोपरी मदत केली आणि अमेरिकेमध्ये जाण्यासाठी महाराजा सयाजीराव गायकवाड महाराजांनी त्यांना मदत केली. बाबासाहेबांनी फुल्यांना गुरु मानलं, महात्मा ज्योतिराव फुले आणि छत्रपती शिवाजीराजांना गुरु मानलं. महात्मा ज्योतिराव फुले असा महापुरुष आहे की ज्यांनी आधुनिक काळामध्ये एक प्रगल्भ विचार आपल्या देशाला दिला. आधुनिक भारताचा शिल्पकार कोण असेल तर महात्मा ज्योतिराव फुले. महात्मा ज्योतिराव फुले यांनी आपल्या देशामध्ये शाळा सुरू करण्यापूर्वी मराठा, माळी, धनगर, सुतार, लोहार, कुंभार, आगरी किंवा schedule caste, schedule tribe, OBC आपल्यापैकी कोणालाही शिक्षणाची संधी नव्हती. अगदी ब्राह्मण मुलीला देखील शिक्षणाचा अधिकार नव्हता. सार्वजनिक मोफत शिक्षणाचा पाया या देशामध्ये प्रथमतः कोणी घातला? महात्मा ज्योतिराव फुलेंनी घातला. आज तर आपल्या देशामध्ये सर्वत्र शिवजयंती होते, सर्व पक्षीय लोक शिवजयंती करतात, पण या देशामध्ये पहिली शिवजयंती कोणी सुरू केली? महात्मा ज्योतिराव फुले यांनी पहिली शिवजयंती सुरू केली. 1869 साली महात्मा फुले रायगडावरती गेले, 4 दिवस थांबले. घाणीमध्ये वेलीमध्ये अडकलेली शिवाजीराजेंची समाधी शोधून काढली. त्या समाधीचा जीर्णोद्धार प्रथमतः महात्मा फुलेंनी केला. पुण्यामध्ये आले आणि शिवाजीराजेंच्या जीवनावरचा पहिला प्रदीर्घ आणि ऐतिहासिक पोवाडा किती ओळीचा आहे?
908 ओळीचा शिवाजीराजेंच्या जीवनाचा पोवाडा महात्मा फुलेंनी लिहिला. शिवरायावरती पोवाडे अनेकांनी लिहिले. अज्ञानदासांनी लिहिला, आत्माराम पाटलांनी लिहिला, बाबासाहेब देशमुखांनी लिहिला, शाहीर अमर शेखांनी लिहिला, शाहीर राजेंद्र कांबळेंचा आहे, शाहीर उमाबांचा आहे, अनेक शाहिरांचे पोवाडे आहेत. पण सगळ्यात मोठा ऐतिहासिक आणि प्रदीर्घ पोवाडा या देशामध्ये कोणी लिहिला? महात्मा ज्योतिराव फुलेंनी लिहिला. 908 ओळीचा पोवाडा आहे. आज जे शिवाजी महाराज माहिती झाले, बहुजनाचा महापुरुष, बहुजनाचा नायक जनमानसामध्ये कोणी आणला? महात्मा ज्योतिराव फुलेंनी आणला. फुले म्हणाले, या देशातील कष्टकरी, कामकरी, शेतकरी, मजूर, महिला यांच्या अधोगती का झाली? त्याचं कारण त्यांनी शेतकऱ्यांच्या आसूड या ग्रंथात सांगितलं. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले. इतके सारे अनर्थ एका अविद्येने केले. विद्याने मती नाही, मती नाही नीती नाही, नीती नाही गती नाही, गती नसल्यामुळे वित्त नाही आणि वित्त नसल्यामुळे शूद्र खचले. इतके सगळे अनर्थ एका अविद्येने केले. ज्ञान नसल्यामुळे, शिक्षण नसल्यामुळे आपल्या अधोगती झाली. म्हणजे जास्तीत जास्त शिक्षण घ्या म्हणून सांगणाऱ्या देशातला पहिला महापुरुष महात्मा ज्योतिराव फुले आणि त्यांना साथ देणारी सावित्रीबाई फुले या देशातील पहिली शिक्षिका. सर्वांना शिकवलं, भेदभाव केला नाही. हा मराठा, तो माळी, हा बौद्ध, हा मुस्लिम, हा ब्राह्मण, हा भेदभाव सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुलेंनी कधी केला नाही. सर्वांना शिकवलं. सावित्रीबाई फुले या देशातल्या पहिल्या शिक्षिका आहेत त्या. पूजा कोणाची व्हायला पाहिजे प्रत्येक शाळेत? विद्येची देवता म्हणून कोणाची व्हायला पाहिजे? सावित्रीबाई फुलेंची. दत्ता जाधव सर या ठिकाणी सांगा, आपल्या महाराष्ट्रातल्या शाळेमध्ये विद्येची देवता म्हणून कोणाची पूजा करतात? सरस्वतीची. सरस्वतीबद्दल मला नितांत आदर आहे, कारण शिवरायांनी सांगितलं शत्रूच्या स्त्रियांचा आदर करा. स्त्री कुठल्या जातीच्या असू द्या, धर्माच्या असू द्या, पंथाच्या असू द्या, प्रांताच्या असू द्या, आपल्या आपल्या विरोधकाची आई असेल, बहीण असेल, पत्नी असेल, मुलगी असेल, तर त्या स्त्रियांचा, प्रत्येक स्त्रीचा आदर झाला पाहिजे. सरस्वतीबद्दल मला नितांत आदर आहे, पण सरस्वतीने आपल्या देशामध्ये शाळा सुरू केल्याची कुठे नोंद नाही. का ब्राह्मण मुलींना शिक्षणाचा अधिकार नव्हता? मग सरस्वतीला असेल का? या देशामध्ये सरस्वतीने कुठे शाळा, कॉलेज, महाविद्यालय सुरू केल्याची नोंद नाही. अगदी बालवाडी, नर्सरी पण सुरू केलेली नाही. सरस्वतीला लिहिता वाचता येत नव्हतं. सावित्रीबाई फुलेंच्या काळात जर का सरस्वती जन्माला आली असती तर सावित्रीबाई फुलेंनी सरस्वतीला सुद्धा शिकवलं असतं. इतक्या मोठ्या मनाची सावित्रीबाई फुले होती. या देशामध्ये विद्येची देवता सावित्रीबाई फुले. त्यांच्यामुळं मुलींना शिक्षणाची संधी मिळाली, मुलांना शिक्षणाची संधी मिळाली आणि महात्मा ज्योतिराव फुले यांनी छत्रपती शिवाजीराजांचा इतिहास वारसा पुढे आणला. छत्रपती शिवाजीराजांचा विचार कुठून आला? जिजामाता, त्यांच्या मातोश्री, कणखर, निर्भीड, शिवरायांचं विद्यापीठ, प्रेरणापीठ, ज्ञानपीठ म्हणजे राजमाता जिजाऊ.
छत्रपती शहाजीराजे ज्यांनी छत्रपती शिवाजीराजांना भगवा झेंडा दिला, राजमुद्रा दिली, प्रति पचंद्र लेख वर्धुष्णु विश्वंदिता शहा सुन शिवशेषा मुद्रा भद्रा राजते, ही राजमुद्रा शहाजीराजेंनी दिली. छत्रपती शिवाजीराजेंचा वैचारिक वारसा कुठून होता? संत तुकारामाच्या अनेक कीर्तनाला छत्रपती शिवाजीराजे उपस्थित होते. शिवरायांनी एकाच संताचं कीर्तन ऐकलं, त्या संताचं नाव आहे संत तुकाराम महाराज. बोंगळ्याच्या कीर्तनाला छत्रपती शिवाजी महाराज कधी गेले नाही. तुमच्याकडे बैठका नसतील काय तिकडे पण रामदासी, अहो त्या रामदासाची आणि शिवाजीराजेंची संपूर्ण आयुष्यामध्ये कधी भेट झाली नाही. काही लोक म्हणतील मोबाईलवर बोलत होते, शिवकाळात त्या मोबाईल होता का? रामदासाची आणि शिवाजीराजेंची कधी भेट झाली नाही, कोणताही पुरावा नाही. समजा भेट झाली असं गृहीत धरू सर, भेट झाली रामदासाची शिवाजीराजेंची भेट झाली म्हणते काय गुरु होऊ शकतात का? देवेंद्र फडणवीस आणि आमची अनेक वेळा भेट झाली म्हणून काय मी फडणवीसांचा गुरु आहे का? नाही. सार्वजनिक जीवनामध्ये एकमेकाला भेटू शकतात, पण तशी चुकूनही भेट झाल्याची नोंद नाही. शिवाजीराजे रामदासाला ओळखत नव्हते, ओळखत नव्हते, पुरावा आहे त्याचा. कारण रामदासाचे शिष्य शिवरायांकडे गेले आणि म्हणाले की आम्हाला काहीतरी मदत करा खायला प्यायला. ते भिकारडे होते होय. तर आम्ही बा रामदासाचे शिष्य आहे. तर शिवाजीराजे म्हणले हा कोण रामदास, कोण हा रामदास, असं शिवाजीराजे म्हणाल्याची नोंद आहे. आणि रामदासाचं पण एक पत्र आहे, माहिती असेल तुम्हाला, निश्चयाचा महामेरू बहुत जनाचे आधारू. आणि त्याच्या शेवटच्या कडव्यात काय म्हणतो रामदास? तुमच्या देशी वास्तव केले पण वर्तमान नाही घेतले, प्रसंग नसता लिहिले, क्षमा केली पाहिजे. प्रसंग तुमच्या देशी वास्तव केले महाराज, तुमच्या राज्यामध्ये मी राहिलो काही दिवस, कारण हे नेहमी आदिलशाहीच्या आणि मोगलाच्याच राज्यात असायचे, तिकडे सुरक्षित होते. तुमच्या देशी वास्तव केले, तुमच्या देशात राहिलो पण वर्तमान नाही घेतले, पण तुमची भेट नाही घेतली. तुमच्या देशी वास्तव केले पण वर्तमान नाही घेतले, प्रसंग नसता लिहिले, क्षमा केली पाहिजे. महाराज कारण नसताना तुम्हाला पत्र लिहिलंय, मला माफ करा. आता हा जर गुरु होता तर माफी मागेल का? बरं, मध्ययुगीन काळामध्ये उर्मटपणा किती होता यांच्याकडे. आज जर एवढा उर्मटपणा आहे तर 17व्या शतकामध्ये किती अहंकार असेल, विद्वत्तेचा, ज्ञानाचा, जातीचा प्रचंड दर्प होता 17व्या शतकात त्यांच्याकडे. हा जर गुरु होता तर गुरु माफी मागेल का शिष्याची? आहे का परंपरा? गुरुजींनी माफी मागितली विद्यार्थ्याची, मला माफ करा, मी तुला जरा रागावलो, मला माफ कर, असं म्हणतात का गुरुजी कधी विद्यार्थ्याला? अहो गुरुजीचा हक्क आहे तो. गुरुजींनी माफी मागितली विद्यार्थ्याची तर समाजाचं अधपतन होईल ना.
बाबा तुला मी सांगितलं दारू पिऊ नको, गुटखा खाऊ नको, तंबाखू खाऊ नको, माझी मोठी चूक झाली, मला माफ कर, तुला काय ढोसायचं ते ढोस, असं म्हणतील का गुरुजी? म्हणणार नाही. हा जर गुरुजी होता, गुरु होता तर माफी मागेल का? नाही. हा कधी गुरुजी नव्हता, हा कधी संत नव्हता. संताचं लक्षण काय? संत कोणाला म्हणावे? चौधरी सर सांगतील तुम्हाला की चहा बंद करा वाटायचं. चहा म्हणजे पॉइझन आहे, पॉइझन. चहा पिऊ नका. चहा, कॉफी, कोल्ड्रिंक, साखरेचा कुठलाही पदार्थ खायचा नाही. साखर पॉइझन आहे. साखर तयार करायची, साखर विकायची, पण खायची नाही साखर. विष आहे साखर म्हणजे. 2012ला शेवटचा चहा पिलो, त्यानंतर मी चहा नाही पिलो. तुमच्या माहितीसाठी मी प्रयत्न करतो संजय चौधरी सारखा तरुण राहण्याचा. का साखर वाईट आहे, तुम्हाला त्याच्याबद्दल मी निवांत सांगेन कधीतरी. पॉइझन आहे. आपल्या भारतात साखर येण्यापूर्वी काय खात होते? गुळ खात होते, शेंगदाणे खात होते, गावठी पदार्थ खात होतो आपण, कुरवड्या, भातुड्या हे खात होतो आपण, सांडगे खात होतो. साखर येण्यापूर्वी भारतामध्ये शुगर आणि बीपी अपवादात्मक होता. अपवादात्मक म्हणजे तालुक्यात दोघा तिघाला शुगर असेल, तालुक्यात 2-3 माणसाला शुगर असायची पूर्वी. आठवतंय का तुम्हाला? शुगर होती का गावात कोणाला पूर्वी? आपलं लहानपण आठवा. आता किती लोकांना शुगर आहे सांगा बरं, हातवर करा. तालुक्यात दोघा तिघाला असायची. आता शहरामध्ये मोठी मोठी शहर आहेत ना, पुणे, मुंबई, दिल्ली, कलकत्ता, चेन्नई, बँगलोर, मेट्रोपॉलिटन सिटीमध्ये 40% लोकांना शुगर आहे. आणि येत्या 10 वर्षामध्ये 80% लोकांना शुगर होणार आहे भारतात. भारतामध्ये आहाराबद्दल प्रबोधन नाही. काय खावं काय खाऊ नये याबद्दल काही शिकवत नाही. आपले लोक चुकीचे पदार्थ खातात, ज्या पदार्थाचा शरीराला 0% उपयोग आहे. साबुदाणा पॉइझन आहे, तुमच्या माहितीसाठी सांगतो, 0 उपयोग आहे. का काटोळे सर, साबुदाण्याचा काय फायदा आहे का? साबुदाणा, बटाटे, रताळे, चहा, गोड पदार्थ हे शरीरासाठी धोकादायक आहे. कोरोनाच्या काळामध्ये 2 वर्षापूर्वी कोरोना लॉकडाऊन होता. कोरोनाच्या काळात डॉक्टरनी काय खायला सांगितलं? कोरोनाच्या काळात डॉक्टर काय खायला सांगत होते? मासे खावा, अंडी खावा, मटण खावा, चिकन खावा, सांगितलं ना डॉक्टरांनी? तुमच्या तालुक्यातले डॉक्टर म्हणले का करमाळा तालुक्यातले 4 बटाटे खावा, 4 रताळी खावा, पाव किलो साबुदाणा खावा, रोज अर्धा लिटर चहा पीत जावा, सांगितलं का? नाही सांगितलं. आपल्या लोकांना काय खायचं हे शिकवलं जात नाही.
जपानमध्ये मध्यान्ह भोजनामध्ये मधल्या वेळचं भोजन असतं, शाळेतल्या मुलांना देतात मध्यान्ह भोजन. जपानमध्ये मध्यान्ह भोजनामध्ये काय देतात माहिती आहे का विद्यार्थ्यांना? सी फूड देतात, सी फूड, मासे, पापलेट, सुरमई, बांगडा, चिलापी काय असेल ते देतात. काय देतात मध्यान्ह भोजनामध्ये जपानमध्ये? मुलांना मासे देतात. त्यांना प्रोटीन मिळाले पाहिजे, त्यांना कॅल्शियम मिळाले पाहिजे, त्यांना विटॅमिन्स मिळाले पाहिजे, त्यांना बी विटॅमिन मिळालं पाहिजे, B12 मिळालं पाहिजे. याची काळजी जपानमध्ये घेतात. म्हणून जपान जगात अग्रेसर आहे. आणि आपल्या देशामध्ये मध्यान्ह भोजनामध्ये विद्यार्थ्यांना काय देतात? भात देतात, भात. दुपारी पोरं झोपलीच पाहिजे तेव्हा. हो, अंड सुरू केलं केंद्र सरकारने, अंडे सुरू केली तेव्हा सुरुवातीला मोर्चे काढले आपल्या देशात, मोठे मोठे मोर्चे निघाले, अंड्याला विरोध केला. तर टीव्हीवर चर्चा झाली, मी होतो, डॉक्टर जितेंद्र आव्हाड होते, अंड्याला विरोध करणारे दोन मेंबर होते. नाही म्हणले अंडे द्यायचे नाही. मी त्यांना एवढंच विचारलं, अंडा म्हणजे काय गांजाची पुडे आहे का? अंडा म्हणजे काय तंबाखूची पुडे आहे का? दारूची बाटली आहे का अंडा म्हणजे? अंड्यात काय वाईट आहे सांगा ना, अंड्यात काय वाईट आहे कोणी सिद्ध करून दाखव. त्यामुळे ते मांसाहारी आहे. म्हणजे डिबेटमध्ये होते चर्चेला टीव्हीवरती, मी त्यांना विचारलं तुम्ही शाकाहारी का मांसाहारी? अहो आम्ही शुद्ध शाकाहारी आहे म्हणले, आमचं हाड सुद्धा वाटलं नाही. अंड सुरू करू नका, अंड बंद करा. सक्ती नव्हती केंद्र सरकारची. ज्यांना खायचंय त्यांनी खावा, ज्यांना खायचं नाही त्यांनी द्या ना, तुमच्या मित्रांना द्या, वर्गात कुणाला तरी द्या, किंवा त्यांच्यासाठी दुसरी काय सोयाबीन, दूध होतं, डाळी होत्या. नाही नाही, सगळ्या अंड्यावरती बंदी घाला, म्हणजे अंडी द्यायची नाही, तर आम्ही मुलांना शाळेत पाठवणार नाही. त्यांना मी चर्चेत विचारलं तुम्ही शाकाहारी का मांसाहारी? ते म्हणले आम्ही शुद्ध शाकाहारी, आमचं हाड वाटलं नाही म्हणले. म्हणलं तुम्ही दही खाल्लं का नाही कधी? हो, नेहमीच खातो, रोज खातो. दही कसं तयार होतं विचारा तुम्ही डॉक्टरांना विचारा, फार्मासिस्टला विचारा, औषध दुकानदाराला विचारा, की तुमच्या गावात कोण केमिस्ट्रीचे स्टुडंट असतील रसायनशास्त्राचे, त्यांना विचारा कसं तयार होतं दही. आहे का कोण केमिस्ट्री, फार्मासिस्ट, डॉक्टर कोण आहेत का, त्यांना विचारा. बॅक्टेरिया मेल्याशिवाय दही तयार होत नाही. आणि बॅक्टेरिया सजीव असतो, बॅक्टेरिया सजीव असतो, बॅक्टेरियाला जीव असतो. मग तुम्ही बोकड खाल्लं काय, बॅक्टेरिया खाल्लं काय, दही खाल्लं काय, दोन्ही सारखंच आहे. बॅक्टेरिया मेल्याशिवाय दही तयार होत नाही. तुम्ही जे मेडिसिन घेता, औषध, आपण जे औषध खातो ना, औषध, टॅबलेट, गोळ्या, औषध कसं तयार होतं औषध? कॅप्सूलची कव्हर कशाची असते? जिलेटिनची असते. ते जिलेटिन कशाचं असतं? हाडाचं असतं, हाडाचं. ते जिलेटिन असतं ना, जिलेटिन पासून त्या कॅप्सूलची कव्हर बनवतात. ते आपल्या शरीरात मर्जी होते ना, प्लॅस्टिकची नसते ते. प्लॅस्टिक शरीराला उपयुक्त नाही ना, धोकादायक आहे.
तर ती कॅप्सूलची जी कव्हर असते ती जिलेटिनची असते आणि जिलेटिन हाडापासून बनवलेलं असतं. हाडं कशी असतात ती? औषध तयार करताना जे हाडं वापरले कशी हाडं असतात ती? ती काय माणसाची नसतात, ती जनावरांची असतात. डुकरं, कुत्री, मांजरं, गाढवं, त्याची हाडं असतात ती. जगात कोणी शुद्ध शाकाहारी नाही, ते डोक्यातून काढून टाका. आहाराचा आणि धर्माचा, आहाराचा आणि नैतिकतेचा जगामध्ये काही संबंध नाही. बुद्ध अहिंसावादी होते. बुद्धांना विचारलं अनुयायांनी, तथागत आम्ही कोणता आहार घ्यायचा? बुद्ध म्हणाले, जिथं जे उपलब्ध आहे ते खावा. तुम्हाला जिथं जे उपलब्ध आहे ते खावा, नाटकं करू नका. एखाद्याच्या घरी गेलात, तुम्हाला जर का समोर झिंगा दिलं, बोंबील दिलं, पापलेट दिलं किंवा चिलापी दिली, मुकाट्याने खावा. नाही नाही मला चालत नाही असलं, कशाला त्रास देता? एखाद्याच्या घरी तुम्हाला भाजी भाकरी दिली, चटणी दिली, मेथीची भाजी दिली, आनंदानं खावा. हा, एकदम चुकीचे पदार्थ खाऊ नका जे आवडतच नाही अजिबातच. अजिबात तुम्हाला बटाट्याची भाजी दिली, रताळे दिले, शाबू दिले, खाऊ नका, त्याचा काही उपयोग नाही शरीराला. तिथं समजावून सांगा, हे खाऊ नका. चहा कशाला पिता? चहा, चहाचे पाच तर एक पाच जाऊ द्या, एक फायदा सांगा चहाचा, कोणी पण एक फायदा सांगा. काय फायदा आहे चहाचा? तरतरी म्हणजे दारू झाली ना, पॉयझन आहे ते. म्हणून आपल्या महापुरुषांचा विचार हा क्रांतिकारक विचार होता. छत्रपती शिवाजीराजांवरती प्रभाव होता, तो संत तुकाराम महाराजांचा प्रभाव होता. आणि संत तुकारामाचे विचार काय होते तर या रे अरे लहान तोरे याती बोलती नारी नर भेदाभेद भ्रम अमंगळ, मुंगे आणि रावामा सरगच जीव, सोने आणि मात्यामा समाने चित्ती, सर्वांची एकची भिन्न तेथे कैसे भिन्ना भिन्न, भेदभाव बाळगणं चुकीचं आहे. संत तुकारामांनी सांगितलं सर्व माणसं समान आहेत. तुकारामांनी बुद्धी प्रामाण्यवाद सांगितला, नवसे कन्यापुत्र होती मग का करण्या जागे पती, नवसानी तुम्हाला काही मिळणार नाही, तर तुम्ही प्रयत्नवादी व्हा. संत तुकारामांनी सांगितलं मेळवणी नरनारी शकून सांगती नाना परी, तुका म्हणायचे मैंद तयापासी नाही गोविंद, सांगो जाणती शकून भूत भविष्य वर्तमान तयांचा आम्हासी कंटाळा त्याचे तोंड न पाहावे. ज्योतिष भविष्य पंचांग मुहूर्त पाहणार थोबाड देखील बघू नका, असा एक संत तुकाराम महाराजांचा अभंग आहे. बुवा बापू कापू झापू यांच्या नादी लागू नका, चांगल्या महाराजांच्या नादी लागा. कसले चांगले महाराज? सत्यपाल महाराज असतील, रामदास महाराज कैकाडे आपले पंढरपूरचे होते. चांगले महाराज असतील, योग्य मार्ग सांगत असतील, खरं प्रवचन करत असतील, तुकारामाचा खरा विचार सांगत असतील, तर अशा कीर्तनकाराच्या कीर्तनाला नक्की जावा.
पण तुकाराम महाराज म्हणाले, जे बुवा बापू तुम्हाला फसवतात, ऐसे कैसे झाले बंधू कर्म करुणी म्हणती साधू, अंगा लावून या राख डोळे झाकून करती पाप, दावी वैराग्याची कळा भोगी विषयांचा सोहळा, तुका म्हणे सांगो किती जळो तयाची संगती. अशा बुवा बापूची संगत सोडा की जे तुम्हाला फसवतात, चुकीचं सांगतात आणि तुम्हाला गुलाम बनवतात. अशा लोकांच्या नादी लागू नका. असाध्य ते साध्य करिता सायास कारण अभ्यास तुका म्हणे. तुकाराम महाराज म्हणाले, जगामध्ये काही अशक्य नाही, सर्व काही शक्य आहे. तुम्ही गरीब असाल श्रीमंत होऊ शकता, रंक असाल राजा होऊ शकता, अज्ञानी असाल सज्ञानी होऊ शकता. या जन्मात तुम्ही क्रांती करू शकता. वास्तववाद आणि अनित्यतावाद वारकरी संप्रदायाने आपल्याला सांगितलं. वारकरी संप्रदायाचं सगळ्यात मोठं योगदान काय आहे? भेदभाव आध्यात्मिक पातळीवरती त्यांनी नष्ट केला. स्त्रियांना सुद्धा भक्तीचा अधिकार आहे, स्त्रियाला सुद्धा ज्ञानार्जनाचा, ज्ञान संपादन करण्याचा अधिकार आहे आणि प्रबोधन करण्याचा देखील अधिकार स्त्रियांना आहे, हे वारकरी संप्रदाय सांगतो. भेदाभेद ब्रह्म अमंगळ, भेदभाव बाळगणं चुकीचं आहे, हा विचार वारकरी संप्रदायाने दिलेला होता. आणि त्या वारकरी संप्रदायाचा प्रभाव छत्रपती शिवाजीराजांच्या व्यक्तिमत्वावरती होता. म्हणून रानडे, जस्टिस रानडे, महादेव गोविंद रानडे न्यायमूर्ती होते आणि त्यांनी Rise of the Maratha Power, मराठ्यांच्या सत्तेचा उत्कर्ष नावाचा ग्रंथ लिहिला आहे. ते देखील म्हणतात की छत्रपती शिवाजीराजांच्या राज्यकारभार आणि त्यांच्या क्रांतीच्या पाठीमागे महाराष्ट्रामध्ये वारकरी चळवळीने जे काम केलं तेही एक पार्श्वभूमी होती. वारकरी संप्रदाय आला कुठून? वारकरी संप्रदाय, नाथ संप्रदाय, भक्ती चळवळ, महानुभाव पंथ, लिंगायत पंथ, हे सगळे जे संप्रदाय आपल्या देशामध्ये निर्माण झाले भक्ती चळवळीतील, त्यांचा विचार आणि आधार कुठून आला? तर वर्धमान महावीर आणि तथागत गौतम बुद्धांनी वेदप्रमाणे नाकारलं होतं. वेदामध्ये लिहिलेलं सर्व खरंच असतं असं नव्हे. धर्मग्रंथ माणसाने निर्माण केले, ते कुठल्या ईश्वराने किंवा देवाने निर्माण केलेले नाही. त्यामुळे ते 100% खरे आहेत आणि त्यानुसारच आपण वागलं पाहिजे, हे प्रथमतः डोक्यातून काढा. हे वर्धमान महावीर आणि तथागत गौतम बुद्ध या महामानवानी जगामध्ये प्रथमतः सांगितलं. या महामानवानी स्त्रियांचा आदर केला, स्त्रियांचा सन्मान केला, स्त्रियांना सुद्धा ज्ञानार्जनाचा अधिकार आहे हे या महापुरुषांनी प्रतिपादन केलं. बुद्ध आणि महावीरांनी या देशामध्ये प्रथमतः सांगितलं, जगामध्ये प्रथमतः सांगितलं की वर्णव्यवस्था चुकीची आहे. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र अशी जी वर्णव्यवस्था आपल्या देशामध्ये होती त्याला कोणताही आधार नाही. काय सांगण्यात आलं होतं? ब्राह्मणाचा जन्म मुखातून, क्षत्रियाचा बाहूतून, वैश्याचा मांडीतून, शूद्राचा पायातून. असा जन्म झाला का शेलगावमध्ये कोणाचा? तालुक्यात झाला कोणाचा? असा कधी कोठे जगात कोणाचा जन्म झाला नाही, होणार नाही. पण एक बहुजन समाजाला गुलाम बनवण्यासाठी जाणीवपूर्वक अशा कथा निर्माण केलेल्या आहेत. इथून तिथून सर्व माणसं समान आहेत. बुद्ध म्हणाले, अरे प्राण्यात जाते, पक्षात जाते, वनस्पतीत जाते, माणसात मला जाती दाखवा. बुद्ध म्हणाले, प्राण्यामध्ये हत्ती आहे, घोडा आहे, उंट आहे.
वनस्पतीमध्ये आंबा आहे, नारळ आहे, चिंच आहे. पक्षामध्ये चिमणी आहे, पोपट आहे, मोर आहे. प्राण्यात जाते, पक्षात जाते, वनस्पतीत जाते, माणसात मला जाती दाखवा. आहेत का माणसात जाती? मी तुमची कोणाची जात सांगू शकतो का? नाही. किंवा तुम्ही नवीन गावात गेलात, कोल्हापूरला गेलात, पुण्याला गेलात, मुंबईला गेलात, सोलापूरला गेलात, इंदापूरला गेलात, भिगवणला गेलात, संभाजीनगरला गेलात, स्टँडवरती, स्टेशनवरती तुम्हाला जर का अपरिचित माणसं भेटली, कोणा जात सांगू शकता का तुम्ही? अमुक अमका व्यक्ती या जातीचा सांगू शकतो का आपण? नाही सांगू शकत. का? जाती मानसिक आहे, जाती काल्पनिक आहे, जाती आभास आहे. इथून तिथून सर्व माणसं समान आहेत. तुकारामांनी हाच विचार सांगितला, सर्वांची एकाची विना तेथे कैसे भिन्ना भिन्न. सर्व माणसं समान आहेत, सर्वांना दोन हात. का तुमच्या गावात कुणाला 4 हात, 8 हात आहेत का? सर्वांना 2 हात, 2 पाय, 2 डोळे, 2 कान, सर्वांना एकच डोकं. जगामध्ये असं आहे का? जपानी माणसाला खूप संशोधन करावं लागतं, त्यामुळे 10 डोकी, युरोपमधल्या माणसाला 15 डोकी, अमेरिकन लोकांना 25 डोकी, भारतीय माणसाला तसं फारसं काम नाही, त्यामुळे बिनडोक असला तरी चालेल, असं आहे का? नाही. सर्व माणसं समान आहेत. बुद्ध म्हणतात प्राण्यात जाती, पक्षात जाती, वनस्पती जाती, माणसात मला जाती दाखवा. इथून तिथून सर्व माणसं समान आहेत. अरे मराठा, माळी, धनगर, सुतार, लोहार, कुंभार, मातंग, बौद्ध हे कोणी तयार केलं? ही व्यवसायातून जाती व्यवस्था आलेली आहे आणि त्याला धर्माने नंतर कर्मठ बनवलं. अस्पृश्यता कधी आली? शरद पाटलांनी अस्पृश्यता गुलामगिरीमध्ये मांडले. या स्वार्थी लोकांनी दुसऱ्याच्या श्रमावर जगणाऱ्या लोकांनी.